आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
संग्रामपूर पंचायत समिती बी डी ओ पायाने यांच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे. संग्रामपूर पंचायत समिती येथे वृत्तसंकलन करण्यासाठी गेलेल्या पत्रकार शेख कदीर यांना अपमानास्पद वागणूक देऊन पंचायत समिती कार्यालयातून बाहेर पाठवले. वास्तविक समाज क्रांती घडावी तालुका प्रमुख केशव वानखेडे यांच्या विनंतीवरून शेख कदीर पंचायत समिती कार्यालयात उपस्थित होते. बी डी ओ पायघन हे विनाशकाले विपरीत बुद्धी, अतिशय खालच्या विचारसरणीचे व्हिडिओ पायघन यांनी पत पत्रकार कदीर यांना अर्वाच्य भाषा वापरून कार्यालयातून बाहेर जाण्यास सांगितले. संबंधित समाज क्रांती आघाडीचे कार्यकर्ते सुद्धा याबाबत संतप्त झाले असून संग्रामपूर तालुक्यात तीव्र आंदोलन करण्याचे तयारीत आहेत. आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी स्वतंत्र पत्रकार संघ शाखा शेगाव प्रदेश उपाध्यक्ष रविभाऊ शेगोकार, प्रदेश सचिव शीतलताई शेगोकार, पत्रकार संजय सुरवाडे, शेख इस्माईल भाई, चंदू पाटील, विश्वासराव पाटील आदी बहुसंख्य पत्रकारांनी बी डी ओ पायघन यांच्यावर निषेधार्थ सह्या केल्यात व त्यांच्यावर कार्यवाहीसाठी शहर पोलीस स्टेशन ठाणेदार Shegaon D Y S P Khamgaon यांना तक्रार सादर केली आहे.
आज रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशन येथे स्वतंत्र पत्रकार संघ नवी दिल्ली यांच्या वतीने संग्रामपूर अध्यक्ष शेख कादिर यांचा व्हिडिओ संग्रामपूरचे व्हिडिओ पायघन सर यांनी अपमानित केले. त्याबद्दल आम्ही शेगाव शहर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात देण्यासाठी आलेले आहोत. तर पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा पाया होय. तर या पत्रकाराला जर तुम्ही असं अपमानित केलं तर या दोषींवर सदर कारवाई करण्यात यावी असे आम्ही निवेदनाद्वारे दिले आहे.
डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.